ओम नमो भगवते वासुदेवाय. आज आपण अध्याय चौथा ज्ञानकर्म संन्यास योग यातील श्लोक 16 आणि श्लोक 17 हे सब बघणार आहोत. यामध्ये श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगतात कर्म म्हणजे काय, कर्माचं जे गूढ रहस्य आहे त्याबद्दल मोठे मोठे विद्वानही गोंधळून जातात. आणि यामध्ये नक्की कर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय, माणसाने कशा प्रकारे कुठली भावना ठेवून कर्म करावे यावर भाष्य केलेले हे दोन श्लोक आहेत. बघूया. श्री भगवानुवाच किम कर्म किम कर्मेति कवयो अपि अत्र मोहितः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्ष्यसे अशुभात्. कर्म कोणते, अकर्म कशाला म्हणतात याचा तत्वतः निर्णय करताना जाणती मंडळीही गोंधळात पडतात. कर्मतत्व नेमके काय आहे हे तुला सांगतो, ते तू लक्ष देऊन ऐक. ते जर तू व्यवस्थितपणे जाणून घेशील तर सहजच सर्व अशुभ गोष्टीतून तू मुक्त होशील. म्हणजे यामध्ये साधारणपणे कर्म म्हणजे काय, अकर्माची खूण काय, या सगळ्याबद्दल जे अज्ञान असतं, मोठे मोठे जे विद्वान पंडित म्हणवतात त्यांना देखील सूक्ष्म पद्धतीमध्ये कर्म आणि अकर्म यातील फरक जाणता येत नाही असं भगवान इथे सांगतात. तो मी तुला सांगतो असं म्हणून पुढच्या श्लोकाला सुरुवात करतात. श्लोक 17. श्री भगवानुवाच कर्मणो हि अपि बोद्धव्यम बोद्धव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यम गहना कर्मणो गतिः. म्हणजे काय, स्वाभाविक कर्म कसे, विकर्म काय, अकर्म काय, हे सगळं तू जाणून घे. कारण कर्माची गती गहन आहे, ज्यामुळे हा विश्वाचा आकार निर्माण झाला ते म्हणजे कर्म. आता आपण तीन प्रकारची कर्म बघितली, कर्म, विकर्म आणि अकर्म. कर्म म्हणजे काय, तर विहित कर्तव्य, विहित काम. विहित म्हणजे काय, तर नेमून दिलेली, आपल्याला प्रारब्धाच्या, आपल्या जे काही आपलं आयुष्य आहे त्यानुसार आपल्या वाट्याला जी आलेली कामं आहेत, विहित कर्तव्य म्हणजे वाट्याला आलेली, आपल्याला नेमून दिलेली जी कामं आहेत, की जर तुम्ही विद्यार्थी दशेत असाल तर अभ्यास करणं हे तुमचं विहित काम आहे. तुम्ही गृहस्थाश्रमात असाल तर अर्थार्जन करणे, घरच्यांची काळजी घेणे हे तुमचं विहित काम आहे. गृहिणी असाल तर सगळ्यांसाठी स्वयंपाक करणे, जेवण बनवणे हे तुमचं विहित काम आहे. पण यामधून आपण नेहमी असा कसा विचार करतो की मी आज खूप छान स्वयंपाक केला आहे, सगळ्यांनी माझं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे यामध्ये कर्मामध्ये आपण काहीतरी फळाची अपेक्षा करतो. मी एवढा स्वयंपाक केला आणि कोणी छानच म्हटलं नाही, झालं, आपलं कर्म गेलं. म्हणजे आपण जे काही रोजची कामं करतो ती झाली विहित कर्तव्य. आता या कर्माकडून अकर्माकडे जायचे. आता आपण तीन प्रकार बघणार आहोत. पहिले आपण बघितले कर्म, जी विहित काम आहे, जी नेमून दिलेली कामं आहेत. पुढचं आहे विकर्म, म्हणजे चुकीची किंवा निषिद्ध कर्मे, जी चुकीच्या पद्धतीने केलेली आहेत. कुठला तरी हेतू म्हणजे वाईट हेतू मनात धरून दुसऱ्याचं वाईट होण्यासाठी किंवा स्वार्थापोटी किंवा दुसऱ्याला फसवणूक करण्यासाठी अशी जी कामं केलेली आहेत ती विकर्म आहेत, की त्याची फळं ही निश्चितपणे आपल्याला भोगावीच लागतात. जशी कर्माची भोगावी लागतात, विकर्माची तर त्याहून भयंकर भोगावी लागतात. आणि अकर्म, आता अकर्म थोडं समजून घेऊया. अकर्म म्हणजे काय? गहना कर्मणो गतिही. भगवान काय म्हणतात की हे खूप गहन विषय आहे अकर्म म्हणजे. तर फळाची अपेक्षा न ठेवता केलेलं कर्म म्हणजे अकर्म. म्हणजेच की काय, जसं मी म्हटलं की आपण स्वयंपाक करतो आणि अपेक्षा करतो की सगळ्यांनी माझं कौतुक करावं, किंवा कामामध्ये आपण खूप छान काम करतो आणि म्हणतो वरिष्ठांनी आपली स्तुती करावी, आपल्याला बढती द्यावी. हे सगळं आपण अपेक्षा ठेवून केलेली कर्म आहे आणि आपल्या मनाप्रमाणे झालं नाही, कोणी आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मी त्याचं एवढं केलं, त्यांनी मला काहीच केलं नाही, ह्या ज्या गोष्टीमध्ये आपण अडकतो आणि दुःख पदरात येतं. हे जे आपलं दुःखाचे जे कारण आहे त्याचं सगळ्यात मूळ कारण अपेक्षा हेच आहे. आणि अपेक्षा कशातून निर्माण होते की आपण आपल्या मनामध्ये असा विचार करत असतो की मी हे केलं म्हणजे याचे फळ मला मिळायलाच पाहिजे. असं आपण वरवर वाचतो की गीतेमध्ये सांगितलं आहे की फळाची अपेक्षा करू नये, पण आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी एवढं पैसे दिले मग त्याची सर्व्हिस मला मिळालीच पाहिजे, मी एवढं त्याचं केलं मग त्यांनी एवढं तर माझ्यासाठी केलंच पाहिजे. हे जे सगळं आहे हे कर्म आहे. पण आपला जो प्रवास आहे हा कर्माकडून अकर्माकडे. सूर्य जेव्हा आपल्याला प्रकाश देतो, आपल्या आई वडिलांना जेव्हा लहान होते तेव्हा पण तो प्रकाश देतो, तर आपल्याला पण प्रकाश देते, आपल्या मुलाबाळांना पण प्रकाश देणार आहे, आपल्या पुढच्या पिढींना पण देणार आहे, आपल्या मागच्या पिढींना पण देणार आहे, दिलं होतं. अशा वेळी सूर्याने काही अपेक्षा केली का की पृथ्वीवरच्या लोकांनी माझ्यासाठी काहीतरी करावं? विचार करून बघा.
नाही. त्यामुळे भगवंत काय म्हणतात की जेव्हा मी हे सगळं करतो, तुमचं सगळा पालनहार मीच आहे, पण मी यातून काहीच अपेक्षा करत नाही. देव म्हणतो का की रोज माझ्यासाठी इथे येऊन तुम्ही दर्शन घ्या, माझ्यासाठी एवढं करा? हे जे आपण करतो हे सुद्धा आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठीच करतो. आपण जेव्हा मंदिरात जातो 100 पैकी 90 लोक याच्यासाठीच जातात की माझं काम होऊ दे, माझं हे होऊ दे, माझं हे अडलंय, माझं ते अडलंय. आपण काहीतरी अपेक्षा ठेवूनच कामं करतो. त्यामुळे आपला अकर्माकडे जाणारा प्रवास हा थांबतो आणि आपण कर्माच्या बंधनात अडकतो. कारण कर्म ही कधीच आपण म्हणू शकतो की मोकळी नसतात, त्याच्यामध्ये त्याचं जे फल आहे ते चिकटलेलं आहे. त्यामुळे चांगलं कर्म केलं काय, वाईट कर्म केली काय, त्याचे जे काही फळ आहे ते आपल्याला भोगावं लागणार आहे. चांगलं केलं काय आणि वाईट केलं काय, पण याच्यातून आपल्याला या बंधनातूनच जर मुक्त व्हायचंय तर अकर्माची कास धरायला पाहिजे. अकर्म म्हणजे काय? मी स्वयंपाक केला, मला जे काही ज्ञान आहे, माझ्याकडे जी काही सामग्री आहे ते वापरून जेवढं मला शक्य होतं तेवढ्या चांगल्या पद्धतीने मी केला. आता तो कुणाला आवडो ना आवडो याकडे मी लक्ष देणार नाही. कुणी माझी स्तुती करो किंवा न करो याकडे मी लक्ष देणार नाही. मी माझं काम चोख केलेलं आहे. आता जे होईल भगवंताच्या मनानुसार जे असेल ते मला बोलतील, ते मी स्वीकार करेल. चांगलं बोलतील, वाईट जे काही बोलतील त्यावर मी टिप्पणी करणार नाही, त्यावरून मी अपेक्षा ठेवणार नाही. असंच बोलत जे काही वाट्याला येईल ते स्वीकारणं की हाच भगवंताचा माझ्यासाठी दिलेला आजचा प्रसाद आहे असं समजून मी पुढे जाईन. त्याच्या मनामध्ये विचार करणार नाही. मी नेहमी त्यांच्यासाठी एवढं करते, माझ्यासाठी काहीच करत नाही. मी एवढा अभ्यास करते पण मला मार्कच पडत नाहीत. मी एवढं काम करतो पण मला बढतीच मिळत नाही. मग आपण हे अकर्माकडे जाणार नाही. गीतेमध्ये हेच सांगितलेलं आहे की तुम्ही अपेक्षा न ठेवता कर्म करा. तुमचं जे काही प्रयत्न असेल त्यानुसार तुम्हाला फळ मिळणार आहे. पण तुम्ही जर अपेक्षा ठेवून जर ती कर्म केली तर दुःख वाट्याला आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे भगवंत हेच सांगतात, हे अर्जुना, तुझं विहित कर्म काय आहे? युद्ध करणं. आत्ता तुझ्या वाट्याला काय आलेलं आहे? युद्ध करणं. मग ते तू कर. मग हे केल्याने याला त्रास होईल का, हे केल्याने माझं हे ते ते होईल, याच्याकडे तू लक्ष देऊ नको. तुझ्या वाट्याला काय आलेलं आहे आणि हे मी करतो आहे, खूप सूक्ष्म फरक आहे. मी करतो आहे, अरे आपण कोण आहे?
आपल्याकडून तो करवून घेत आहे. महाराज काय म्हणायचे, ही तर श्रींची इच्छा, ही तर भगवान श्रीकृष्णाची इच्छा. आपलं जे काही दैवत आहे त्याला मनात माना, त्या देवाची इच्छा असं समजून आपण जे काही वाट्याला आलेलं आहे ते करा. कोणतीही अपेक्षा ठेवू नका की मी केलं म्हणजे त्याचं फळ मला मिळेल. तुम्ही नक्कीच सुखी व्हाल. जे काही आलेलं आहे ते नीट करा, त्याच्यापासून अपेक्षा ठेवू नका. कर्मापासून अकर्माकडे जा, म्हणजे कर्माच्या बंधनातून आपण मुक्त होऊया. हरिओम तत्सत.